みんなで。 भाजप ज्येष्ठ नेते अहिल्यानगर जिल्हा बँक अध्यक्ष राहुरीनगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाने मोठी पोकळी निर्माण झाली आहे एक प्रगल्भ लोकनेते कार्यकर्त्यांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहणारे आणि सर्वसामान्य जनतेच्या मनात अढळ स्थान मिळवणारे व्यक्तिमत्व आज आपल्यात नाही हे मनाला अतिशय वेदनादायी आहे कालच लोणी येथे विविध विषयांवर आमदार कर्डिले यांच्याशी संवाद साधला होता नेहमी विविध विषयांवर त्यांचे मार्गदर्शन मिळत असे कार्यकर्ता ते मंत्रीपद असा थक्क करणारा राजकीय प्रवास महाराष्ट्राने त्यांचा पाहिला आहे त्यांचे समाजकारण जनसेवा आणि संघटन कौशल्य नेहमीच आम्हाला प्रेरणादायी राहील अशी भावना संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केली आहे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते राऊरी विधानसभा मतदार संघाचे आमदार जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक शिवाजीराव कडिले साहेब यांचं आज सकाळी दुःखद असं निधन झालं आहे आज एक सामान्य शेतकरी कुटुंबातून येऊन मंत्रिपदापर्यंत जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सामाजिक कारणामध्ये वेगळा ठसा त्यांनी कामाच्या माध्यमातून उमटवला होता जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकरी हिताचे चांगले निर्णय त्यांनी घेतले होते नुकतंच एक दोन दिवसापूर्वी आमची भेट झाली त्यावेळेस चर्चा झाली होती का बऱ्याचशा ठिकाणी कर्ज देताना शेतकऱ्यांना अडचणी येत आहे जसं सुरत चेन्नई मार्ग जो आहे त्याची काही उतारावर नोंदी झाल्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज वगैरे घेण्यासाठी अडचणी येत होत्या तर कल्ली साहेबांनी तो विषयसुद्धा चांगल्या <coughs> पद्धतीने हाताळून बँक प्रशासनाला सूचना दिल्या होत्या का कुठल्याही शेतकऱ्याला कर्जापासून वंचित ठेवू नका त्यामुळं कल्डिले साहेबांच्या जाण्याने निश्चित माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला अतिशय दुःख आहे कारण वेळोवेळी राजकीय जीवनामध्ये त्यांचं मार्गदर्शन मला मिळत होतं त्यामुळं मी त्यांच्या जाण्यामुळं जे त्यांच्या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे परमेश्वर त्यांना त्या दुःखातून सावरण्याची शक्ती देव तसेच खडलेले साहेबांच्या आत्म्यास शांती मिळो अशी मी प्रार्थना करतो